देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील मोजेपेवा गावात मयत पोलीस पाटील बाळासाहेब जाधव हे शासकीय कामकाजाच्या तणावामुळे त्यांचे बावीस जुलै रोजी निधन झाले. जाधव कुटुंबियांना लवकरात लवकर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आर्थिक मदत करत वारसदारांना शासकीय सेवेत घ्यावे, असे महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघाच्या वतीने तालुका अध्यक्ष ज्ञानराज लोळे यांनी दिलेल्या एकोणतीस जुलैच्या निवेदनावर म्हटले आहे. प्रत्येक गावामध्ये गाव पातळीवर पोलीस पाटील शासकीय कामगारांची कामे करत असतात. महसूल विभाग अंतर्गत जास्तीची कामे असल्यामुळे पोलीस पाटील अल्पशा मानधनावर सर्व कामे शासकीय नोकरी समजून नियमित करीत असतात. असे असतानाच नांदेड जिल्ह्यातील मयत पोलीस पाटील अत्यंत तणावाखाली त्यांचे निधन झाल्यामुळे त्यांच्या वारसांना लवकरात लवकर सेवेमध्ये घेऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक तरतूद करत जाधव कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, अशी निवेदनावर महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटना तालुका अध्यक्ष ज्ञानराज लुळे, शिवराज गवळी, चंद्रकांत मुंढे, गणेश केजगे, अनुसया गहिरे, बालासाहेब मंदिले, राहुल केंद्रे, विलास कुलकर्णी, रामदास सोनकांबळे, अनिता गायकवाड इत्यादींनी स्वाक्षरीनिशी निवेदन केले आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.